खूप मोठी लेंथ आहे त्यामुळे मी पहिल्यांदा पेपरवर दाखवते. तर ह्याची जी रुंदी आहे ती आपण घेणार आहे सत्तेचाळीस इंच आणि उंचीला घेणार आहे तेवीस. त्याच्यानंतर ती फोल्ड करायची आणि खालून एक स्टिच आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे त्याची अशी पट्टी करून बंद बनवायची. अशी नॉर्मल पिशवी तयार होते, परंतु आपण ही D-Martसाठी बनवणार आहोत. तर बघा इथे आपण चेन लावणार आहोत. मी राईट साईडला लावतीये आणि लेफ्ट साईडला मोबाईल किंवा काही जे तुमचं सामान असेल असे तीन कप्पे. ओके, तर पहिल्यांदा हे जे दोन कप्पे आहेत हेच बनवूया. आपल्याला उंचीला साडेतेरा आणि रुंदीला अकरा इंच. मी मध्ये पाच इंचावर वरतून चेन लावणार आहे, तर मी तिथे टिक मार्क करते. त्या साईडने करते कारण तिथे चॉक दिसायला नको. सरळ रेष ड्रॉ करून घेऊयात. ड्रॉ केल्यानंतर कट करायच्या आधी पहिले आपल्याला लायनिंग म्हणजे अस्तर लागणार आहे. तर आता आपण खाली अस्तर ठेवून घेऊया आणि म्हणजे दोन्ही एकाच साईडने कटिंग होऊन जाईल. कटिंग झालेलं आहे. त्याच्यानंतर ह्यांना सरळ करूया. तर बघा सरळ बाजूवर सरळ म्हणजे लायनिंग आहे. तर मी इथे पहिला पिन अटॅच करून घेते आहे. इथे वरती एका साईडने आपण पाव इंचावर करणार आहोत. तर तुम्हाला दिसावं स्टिचिंग कुठून करायचं म्हणून मी ड्रॉ करून दाखवते. आणि इथून वरत्या साईडने पण हे बघा, तर सरळ बाजूवर सरळ ठेवायचं अस्तर आणि अर्ध्या इंचावरून स्टिचिंग करून घेऊया. सुरुवातीला आणि शेवटी लॉक करायचं विसरू नका दोन्ही पार्टमध्ये. लॉक केल्यावर हे ओपन करूया आणि अस्तरवर हे बघा नखाच्या मदतीने पहिल्यांदा ह्याला एका साईडला करायचं, दाब टीप द्यायचे किनाऱ्यावर. इथे पण दाखवते सेम, ओपन करायचं आणि अस्तरवर दाब टीप मारायची आहे. दाब टीप मारून झाली, आता ह्याला सरळ करून घेऊया. स्टिचिंग करायची आहे दोन्ही पार्टमध्ये. तर इथून इथून आणि इथून अशा तिन्ही बाजूने आपल्याला स्टिचिंग, कारण हे अस्तर आणि मेन फॅब्रिक अटॅच झालं पाहिजे. तर बघा आता मी तिन्ही साईडने स्टिचिंग केलेली आहे. काळ्या रंगाचा दोरा आहे त्यामुळे चैन लावायची आहे. तर ही मला एक्झॅक्ट मा मेजरमेंटची चैन नाही भेटली आहे, तर मोठी भेटली आहे. तर ती कशी लावायची, पहिल्यांदा या साईडची चैन आपण वरती खाली लावू शकतो. बघा दाबावरून ह्याला जॉईन करणार आहोत, किनारी टीप नाही देणार आहोत. तर बघा एक दाबवरून मी स्टिचिंग करत आहे. सुरुवातीला आणि शेवटी लॉक करायचं आहे, एक दाब स्टिच करताना लक्षात ठेवा की जे आपण फिनिशिंग केलेली आहे तो पार्ट आपल्याला जॉईन करायचा आहे. इथे दुसरा पार्ट अटॅच करताना हे वरती खाली होऊ नये, हे इक्वली लावायचं आणि हे चैन आणि कापड मागे पुढे होऊ नये म्हणून आपण तिथे पिन अटॅच करूयात. दाबवरून इथे पण शिलाई मारून घेऊया आपण.
आणि सुरुवातीला आणि शेवटी लॉक. आता ही स्टिचिंग झाली आहे, परंतु आपल्या एक्स्ट्राचं चेन कट करायच्या आधी चेन एका साईडला सेंटरला ठेवायची. इथे दोन तीन वेळा लॉक करायचं दोन्ही साईडने. लॉक करून झाल्यावर आता एक्स्ट्राची चेन कट करून घेऊयात. अशा प्रकारे आपली चेन लावून होते. नंतर हे जे फॅब्रिक आहे याला उलटं करूया आणि वरती आणि खाली पाऊण इंचावरून टिकमार्क करूया. झिरो पॉईंट सात म्हणजे अर्ध्याला थोडंसं जास्त. तर फोल्ड करून घ्यायचं म्हणजे वरती आणि खालती फिनिशिंगमध्ये येईल. तर अशा प्रकारे आपला एक पार्ट रेडी झाला आहे. तसाच आता आपण दुसरा बनवणार आहोत. तर दुसऱ्याचं मेजरमेंट बघूया. त्याची उंची आहे पाच इंच आहे, ते मी तीन पार्ट घेत आहे. हे एक एक्झॅक्ट मेजरमेंट कुठून आलं, हा मोबाईलचा जेवढा आहे तेवढा आणि एक एक इंच एक तुमच्या मोबाईलच्या मेजरमेंटने पण हे कापड घेऊ शकता. पुन्हा आपल्याला लायनिंग म्हणजे अस्तर घ्यायचं आणि सरळवर सरळ आपल्याला पाव इंचावरून स्टिचिंग करायची आहे. बघा मी पाव इंचावरून स्टिचिंग करत आहे. सरळ स्टिचिंग झाल्यावर त्याच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला पण पाव इंचावरून स्टिचिंग करायची आहे. इथे पण सुरुवातीला आणि शेवटी लॉक करायचं विसरू नका. अशा प्रकारे तिन्ही स्टिचिंग झाल्यावर सरळ करायच्या आधी नॉचेस मारूया. व्हिडिओ दिसत असताना मी जसे नॉचेस मारते तुम्ही तशा पद्धतीने नॉचेस नॉचेस मारून झाल्यावर अंगठ्याच्या मदतीने कॉर्नर सरळ करायचे आहेत. तर बघा पहिल्यांदा कॉर्नर सरळ करत आहे. दोन्हीही टोक सरळ केल्यानंतर त्यांना अजून व्यवस्थित पॉईंट येण्यासाठी मी छोट्याशा टेस्टरच्या मदतीने त्यांना पॉईंट देत आहे आणि हे तिन्ही पार्ट व्यवस्थित ओपन करत आहे. हे व्यवस्थित ओपन झाल्यावर जर तुम्ही ह्याच्यावर इस्त्री केली तर अतिउत्तम. ही ओपन साईड आहे आपली, तर आणि मेन फॅब्रिक ते जॉईन करून घेऊया. जे आपण फिनिशिंगमध्ये जॉईन केलं तिथे आपण ही लेस लावणार आहे सफेद रंगाची. तुम्ही तुम्हाला तुमच्या आवडीची लेस लावू शकता किंवा ही लेस पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही सुरुवातीला आणि शेवटी त्याला लॉक करा आणि मी या व्हाईट दोरानेच लेस लावत आहे. तिन्ही पार्ट मी जसा एक पार्ट रेडी केला तसा रेडी केला आहे. आणि हे बघा हे अशा प्रकारे तिन्ही पार्ट अंदाजे साडेतीन इंचावर मी हे दोन्ही पार्ट अटॅच केले आहेत. ते एकसारखं कंपार्टमेंट मागे पुढे शिवताना होऊ नये म्हणून पिन अटॅच करून.
आणि इथून आता आपण स्टिचिंग करणार आहोत. पण त्याआधी आता फॅब्रिक घेऊया. अगोदर दाखवलेला रुंदीला हे आपल्याला घ्यायचं आहे सत्तेचाळीस इंच आणि उंचीला घ्यायचं आहे तेवीस इंच. त्याच्यानंतर ह्याच्यावर पण सरळ बाजूवर अस्तर ठेवायचं आणि वरतून आणि खालून म्हणजे रुंदीची तिथून आपल्याला अर्धा इंचावरून शिलाई मारायची. सरळ टीप मी मारून घेत आहे अर्ध्या इंचावरून. वरती आणि खाली शिलाई मारल्यावर या कपड्याला पण सरळ करून घेऊया. आहे. आता चारी बाजून घेतलेलं आहे बघा. हे अशा प्रकारे आपलं कापड रेडी होतं. तर आता हे सरळ झालेलं आहे. तर आता ह्याला उलटं करून घ्या. जे आता आपण ह्याच्या सेंटरपासून जसं मी तुम्हाला कागदावर दाखवलं तसं हे लेफ्ट साईडला हे राईट साईडला असं दोन्ही ठेवून सरळ स्टिच करायचे आहे आणि जिथे लेस आहे तिथे लॉक करायचं आहे. सुरुवातीला शेवटी लॉक तर करायचंच आहे. त्याच्यानंतर खालून पण स्टिच करायची आहे आणि पुन्हा सरळ स्टिच इथे लॉक करायचं. हे अशा पद्धतीने रेडी होतं. परंतु व्हिडिओ काढताना इथे मध्ये स्टिच द्यायची राहून गेली. त्या दोन्ही स्टिच मी मारून घेते आहे आणि इथे पण, कारण मग तो पॉकेट तयार होईल ना, म्हणजे तिन्ही साईडने. बघा आता हे आपले तीन पॉकेट रेडी झाले आहेत. त्याच्यानंतर चैनीचा पॉकेट लावायचा कसा, तर बघा ह्याला पण पिन लावून मी पहिला रेडी करून घेतला आणि चारी बाजूने स्टिच मारून घेते. सरळच टीप आहेत पण तरी मी तुम्हाला दाखवतीये. फक्त चैन आली का तिथे लॉक करायचं विसरू नका. आता चारी बाजूने आप स्टिच करायचं होतं तर ते मी स्टिच करून घेतलेलं आहे आणि हे अशा प्रकारे आपला कप्पा रेडी होतो. परंतु ह्याला थोडं अजून चांगलं दिसण्यासाठी मी साईडने सफेद रंगाची लेस लावत आहे. तर सुरुवातीला आणि शेवटी ही फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघा मी सफेद रंगाचा धागा घेऊन ही लेस लावून घेते आहे. खूप छान आपला असा कप्पा रेडी झाला आहे. आता दोन्ही कप्पे आपले लावून झालेले आहेत. नंतर बंद लावायचे आहेत. त्यांची उंची आहे तीन इंच आणि रुंदीला घ्यायचं आहे तीस इंच. आपल्याला दोन पट्टी घ्यायची. त्याच्यासाठी पहिल्यांदा ह्याला सेंटरमधून असं फोल्ड करायचं. कॉटन कपडा असल्याने सेंटर फोल्ड केल्यावर आपल्याला दिसतं. त्यानंतर अर्धा इंच आतमध्ये आणि अर्धा इंच या साईडने आणि हे दोन्ही पण एकत्र. त्याच्यानंतर ह्याच्या किनारी टीप द्यायची आहे. तर ही खूप मोठी पट्टी तयार होते. तर ही अशी फोल्ड करून तुम्ही पिन लावून रेडी करून घेऊ शकता किंवा इस्त्री करून घेतली तर अतिउत्तम. एका साईडने मी किनारी टीप देते आहे बघा.
सरळच टीप मारायची आहे. एका साईडने टीप देऊन झालेली आहे, तशीच दुसऱ्या साईडने. तर आता दुसऱ्या साईडने पण मी स्टिचिंग करून घेते आहे. पण जी आपण पिशवी रेडी केली आहे ती घ्यायची आणि त्याचा अशा प्रकारे सेंटर काढायचा. आपल्याला हा सेंटर भेटला आहे, त्याला चॉकने मार्किंग करून घेऊया. तर मार्किंग केल्यावर त्या साईडने साडेपाच आणि त्या साईडने साडेपाच, तर असं साडेपाच इंचावर आपण दोन्ही बंद अटॅच करायचे आहेत. हे बघा, हे साडेपाच मार्क करून घेतलेले आहेत. आणि आता बंद कसं लावायचं, पहिल्यांदा चारी बाजूने स्टिचिंग करायची आहे. लॉक करून मागे पुढे चारी बाजूने स्टिचिंग करायची. क्रॉसमध्ये आपल्याला स्टिच करायची आहे आणि तेही डबल, दोनदा क्रॉसमध्ये आणि दोनदा चारी बाजूने. असं केल्यावर ते बंद व्यवस्थित घट्ट बसतं. तर बघा, मी डबल टीप मारतीये, लॉक पण करत आहे. हे बघा, मी तुम्हाला आता ओढून दाखवते किती स्ट्रॉंग होत आहे, कारण आपण ह्याच्यात खूप सारं सामान ठेवणार आहे. ऑब्व्हियसली D-Mart मध्ये खूप सारे शॉपिंग करतो आपण, त्यामुळे हे बंद पक्के असावे. जसं आता मी हे एक बंद लावल्यात तसे बाकीचे तीन पण लावून घेईल. हे बंद लावल्यावर असं दिसतं. उलटं ठेवून इथून एक स्टिच आणि इथून एक स्टिच, अशी दोन स्टिच मारायचे आहे. मी रॉंग साईडने स्टिच करतीये आणि इथे लॉक करायचं आहे. साईडने स्टिच झालेली आहे. ही खालची स्टिच पण मारून घेऊया. ही आतमधून अशा प्रकारे, हे बघा, पहिला कप्पा, दुसरा आणि तिसरा आणि या साईडने चैन. आपण याच्यात काहीही ठेवू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल याची खात्री आहे, इथपर्यंत बघितलाय तर प्लीज जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.